जागतिक संगीत दिनानिमित्त अण्णाभाऊ साठे ऑडिटोरियम, येरवडा, पुणे येथे राज्यस्तरीय सोलो गायन स्पर्धा रूपक कलामंच पुणे यांच्या वतीने अध्यक्ष हर्षद रुपवते यांच्या सहकार्याने 21 जून रोजी आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 107 स्पर्धकांनी भाग घेतला. या स्पर्धेत पुण्याचा प्रशांत राठोड याने प्रथम क्रमांक पटकावला, तर पुण्याचीच रिया मॅथ्यू द्वितीय आणि वाई येथील प्रसाद उलांडे तृतीय विजेते ठरले. एकूण 9 तास अव्याहतपणे चाललेल्या या स्पर्धेत एकूण 107 स्पर्धकांमधून विजेते टॉप 20 जे निवडले गेले, त्यामध्ये नगरचा झेंडा उंच राहिला. त्यानंतर अंतिम फेरीमध्ये महाराष्ट्रातील टॉप 10 मध्ये नगरच्या किरण खोडे, विद्या तन्वर, आसावरी पंचमुख यांनी स्थान मिळवले. या सर्वांना संगीत समीक्षक सुहासभाई मुळे यांच्याकडून लाभलेल्या सरावाचा आणि मार्गदर्शनाचा योग्य उपयोग करून घेऊन त्यांनी अचूक आणि दर्जेदार परफॉर्मन्स दिला आणि ते विजयी ठरले. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. तसेच सुहासभाई मुळे यांनी लवकरच नगरमध्ये maharashtra आयडॉल ही स्पर्धा 6 ऑक्टोबर रोजी उषा मंगेशकर, अनुराधा पौडवाल, सलील कुलकर्णी, श्रीधर फडके आणि अजय अतुल यांच्या उपस्थितीत नियोजित असल्याचे जाहीर केले.
नमस्कार, मी सुहासभाई मुळे. मित्रांनो, 21 जून हा आंतरराष्ट्रीय संगीत दिवस म्हणून पाळला जातो. त्यानिमित्त पुण्याला रूपक कला मंचने राज्यस्तरीय सोलो गीत गायन स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 110 गायक गायिकांनी भाग घेतला होता. त्या स्पर्धेमध्ये मी परीक्षक होतो. मला अभिमानाने सांगावेसे वाटते की या मोठ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपल्या अहमदनगरच्या गायक गायिकांनी चांगली मोहर उमटवली, कारण या 110 जणांमधून जे पहिले टॉप 20 निवडले गेले त्यामध्ये चक्क 5 जण अहमदनगरचे होते आणि नंतर जे टॉप 20मधून टॉप 10मध्ये निवडले गेले त्यामध्ये चक्क तिघी जणी अहमदनगरच्या निवडून आलेल्या आहेत, त्यांनी बाजी मारलेली आहे. त्यामध्ये किरण खोडे, आसावरी पंचमुख आणि विद्या तन्वर यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. अशा प्रकारच्या स्पर्धा होणं राज्यस्तरीय म्हणजे निश्चितच, आणि त्या स्पर्धेमध्ये अहमदनगरच्या गायक गायिकांनी मोहर उमटवणं ही निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. या स्पर्धेमध्ये रामनाथ गव्हाणे, त्यानंतर राजेंद्र शहाणे, सागर शेळके, राजू क्षेत्रे, संतोष पानसरे, चारुदत्त ससाणे, डॉक्टर शैलेंद्र खंडागळे, विवेकानंद कंगे, मुख्तार शेख यांनी देखील अतिशय उत्तम कामगिरी करून आपली मोहर उमटवली. या सर्व गायक गायिकांना माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.